झालं पाहिजे. काळजी करू नका. आपण किती नगरसेवक केले अगोदर? संख्या वाढवली, 21 केले. एवढी विधानसभा शांततेत पार पाडा, आपल्याला ती संख्या 40 वर न्यायची आहे. सगळ्यांना उभं करू, ज्याला उभं हाऊस होऊन द्या. आणि कशासाठी भांडतो आपण? नावापुढे नगरसेवकच लावायचंय ना, का नगराध्यक्ष लावायचंय? ज्याला ज्याला ती इच्छा असेल तुम्ही सांगा, मी उद्यापासून तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून हाक मारतो. अजून काही ज्याला नगर बोर्डावर जावेद नाही, मला माहिती आहे ना समीर, तू जिथं आहे तिथं कधीच तू नगरसेवक होणार नाही. तू माझ्या बरोबर थांबला तर तुझा बोर्ड. आपण आपलं वैशिष्ट्य काय आहे की आपले लोक प्रत्येक पक्षात आपण ठेवले, हे त्या मुलांना माहिती आहे, तिथल्या विरोधकाला माहिती नाही. मी तुम्हाला सांगतो बापू, या शिर्डीमध्ये जेवढे लोक समोरच्या लोकांच्या गाडीमध्ये बसलेले आहेत ते कधी त्या गाडीतून निघून जातील त्यांना कळणार सुद्धा नाही. ही ताकद सुजय विखे मध्ये आहे, कारण की आपण लोक.
काल शिर्डीतील समस्त मुस्लिम समाजबांधव तसेच उम्मती फाउंडेशन भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam सेवाभावी संस्थेच्या तरुणांच्या माध्यमातून ईद ए मिलादुन्नबी निमित्त विखे पाटील हाच आमचा पक्ष या ब्रीद वाक्याखाली युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा भव्य नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. रात्रीच्या अंधारात आकर्षक विद्युत रोषणाई, डीजेचा दणदणाट आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत हजारो मुस्लिम तरुण बांधवांनी डॉक्टर सुजय विखे पाटलांच्या नावाचा जय जयकार करत जल्लोष साजरा करत व्यासपीठाजवळ घोड्यांच्या रथातून डॉक्टर सुजय विखे पाटील यांना आणत 100 फुटी हार घालून शाल व टोपी देत डॉक्टर सुजय विखे यांचा भव्य सत्कार केला. यावेळी बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की अनेक लोक ज्ञान देत असतात की सामाजिक सलोखा कसा राखला पाहिजे, मात्र त्याचं अनुकरण करताना दिसत नाहीत. ज्ञान देणं सोपं आहे, पण सबका मालिक एक संदेशाची खरी अंमलबजावणी आमच्या मतदारसंघात होते, याचा विशेष आनंद मला असून महाराष्ट्रात आणि देशात अनेक घटना घडत असताना या मुस्लिम तरुणांनी सामाजिक सलोख्याची झलक अवघ्या महाराष्ट्राला दाखवून दिली आहे. याचा विखे पाटील परिवाराला सार्थ अभिमान असल्याचे विखे पाटील म्हणाले. तसेच प्रत्येक समाजात समाजकंटक असतात, धर्माच्या विरोधात स्टेटस ठेवणारे असतात, मात्र तुम्ही सर्वजण एकत्र येऊन जेव्हा मुस्लिम विरोधी स्टेटस ठेवणाऱ्या हिंदू युवकाला हिंदू तरुण विरोध करेल आणि हिंदू विरोधी स्टेटस ठेवणाऱ्या मुस्लिम तरुणाला मुस्लिम तरुण विरोध करेल आणि डिलीट करायला भाग पाडेल, तेव्हाच या लोकांचे मनसुबे धुळीस मिळतील आणि सामाजिक सलोखा अबाधित राहील. शिर्डीतील प्रशासनानं कधीही धर्माच्या नावाखाली कारवाई केली नाही आणि त्याचे कारण म्हणजे इथल्या लोकप्रतिनिधींचा त्यास स्पष्ट विरोध आहे.
त्याचप्रमाणे आज डॉक्टर सुजय विखे पाटलांनी नगरसेवक होण्याची स्वप्ने पाहणाऱ्यांना आगामी शिर्डी नगर परिषद निवडणुकीत 40 नगरसेवक पदे असतील असे सांगत प्रत्येक वॉर्डातील नगरसेवक बनू पाहणाऱ्यांना संधी या निमित्तानं मिळणार असल्याचं सांगत ज्याला नगराध्यक्ष व्हायचं आहे त्याला मी स्वतः नगराध्यक्ष म्हणून हाक मारीन असं म्हणत मिश्किल टोला सुद्धा लगावला. या श्रीरामनगर भागात मोठ्या संख्येनं हिंदू मुस्लिम बांधव एकत्र आल्याने कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी आपल्या सहकाऱ्यांसह चोख बंदोबस्त ठेवला होता.
शिर्डी येथील आमच्या तमाम मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने तसेच उन्नती फाउंडेशनच्या युवकांच्या माध्यमातून आजच्या होणाऱ्या या सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मुस्लिम समाजाचे व्यासपीठावर असलेले सर्व माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर असणारे कार्यरत असणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आलेले सर्व माझे युवक बांधव, उन्नती फाउंडेशनचे सर्व युवक, ग्रामस्थ, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम आपण आज जो हा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि एवढं भव्य स्वरूप या कार्यक्रमाला दिलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. एक गोष्ट नेहमी सांगितली जाते की कुठलीही गोष्ट सुरू करायची असेल तर ती आपल्या घरापासून सुरू केली पाहिजे. अनेक लोक असे महाराष्ट्रामध्ये आहेत जे सगळीकडे ज्ञान देत राहतात की आपण कसा समाज एकत्र केला पाहिजे, कसा सामाजिक सलोखा तयार झाला पाहिजे, कसं सगळ्यांनी एक शांततेत वातावरणामध्ये जगलं पाहिजे. ज्ञान देणं सोपं आहे, पण ही जी सुरुवात शिर्डीपासून या मुस्लिम समाजाच्या युवकांनी आज इथं माझ्या सत्काराच्या माध्यमातून करून दाखवलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे, महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे, देशामध्ये जे चालू आहे, आपण एकच स्वप्न पाहिलं आणि मी एकच स्वप्न पाहतो की या देशामध्ये कुठे जरी काही झालं पण आपण साईबाबांच्या या पावन भूमीमध्ये जन्म घेतलेले लोक आहोत. साईबाबांनी सबका मालिक एक, श्रद्धा सबुरीचा जो संदेश आणि सर्व धर्म समभावाचा जो संदेश आहे, लोकांनी हा उल्लेख केला पाहिजे की जर तुम्हाला खरंच एकता पाहिजे असेल, तुम्हाला खरंच सगळ्या लोकांचा जातीय सलोखा पाहिजे असेल, तुम्हाला तर सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र कसे राहतात हे पाहायचं असेल तर शिर्डी जा आणि तिथं पहा की तिथं कसा सगळ्यांनी हा प्रपंच उभा केलेला आहे.
जोपर्यंत आपण आपल्यामधून हा उदाहरण समाजाला दाखवत नाही. आणि शेवटी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, प्रत्येक समाजामध्ये समाजकंटक लोक आहेत. मुस्लिम समाज असो, हिंदू समाज असो, मराठा असो, मागासवर्गीय असो, माळी समाज असो, धनगर असो, वंजारी असो, प्रत्येक समाजामध्ये काही असे लोक आहेत ज्यांना कुठल्याही गोष्टी आवडत नाही. आणि याचं उदाहरण मी मागच्या वेळेस पण दिलं की आज तुम्ही PI साहेब इथं बसलेले आहेत, DYSP होते, तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये जा, तुम्ही कोर्टामध्ये जा, 302 चे आरोपी फक्त काही एका समाजाचे असतात का? प्रत्येक समाजाचा माणूस आरोपी आहे. कारण की हे लोक समाजाचे नाही, हे लोक माणुसकीचे शत्रू आहेत आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी त्या समाजामध्ये जागा मिळत नाही. आज आपण ही जी सुरुवात केलेली आहे, छोट्या छोट्या गोष्टींवर वाद आपण करतो आणि ह्या गोष्टी ज्या आहेत ना, या गोष्टी कारण नसताना एवढ्या मोठ्या होऊन जातात की दुर्दैवाने ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्या गोष्टी फार मागे पडतात. कोणाचा समाज हे सुरक्षित आहे शिर्डीमध्ये? कोणाला धोका सांगा बरं? कधी नगरपंचायतीने धर्माच्या नावावर कोणावर अतिक्रमणाची कारवाई केली का? कधी पोलीस डिपार्टमेंटनी धर्म आणि जातीच्या नावावर कोणा कारवाई केली का? हे यासाठी होतं की या प्रशासनाला त्या गोष्टीची परवानगी नाही, कारण की या मतदारसंघाचे आमदार माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत. आणि जोपर्यंत विखे पाटील परिवार आहे, जोपर्यंत या मतदारसंघामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत, तोपर्यंत या मतदारसंघामध्ये आणि शिर्डीमध्ये कुठल्याही व्यक्तीवर, कुठल्याही जाती धर्माच्या माणसावर त्याची जात, त्याचा धर्म पाहून कारवाई होणार नाही. पण जर तो माणूस चुकीचा असेल, मग चुकीचा माणूस हा मुसलमान असो, हिंदू असो, त्याला तेवढीच कडक शिस्त करायची जबाबदारी प्रशासनाची आहे. आणि त्या सूचना आपण दिघे साहेबांना दिलेत, त्या सूचना आपण वमने साहेबांना दिलेत आणि त्या सूचना PI ना दिलेल्या आहेत. हा सगळा सामाजिक सलोखा कायम ठेवण्यासाठी आमच्या परिवाराचे 30 वर्ष 40 वर्षाचा त्याग आहे. हे एका दिवसात उभं राहिलं नाही. आज जेवढे ज्येष्ठ लोक इथं व्यासपीठावर आहेत, ज्यांनी कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून काम केलं, ज्यांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटलांबरोबर काम केलं, ही तुमची जबाबदारी आहे की तुमच्या पुढच्या युवक पिढीला हे समजून सांगणं की आपण किती कष्टाने या सामाजिक सलोखा, तुम्ही किती त्याग केलं, आम्ही किती त्याग केलं, किती वेळेस वाद होण्याच्या मार्गावर होता, पण साहेबांनी पुढाकार घेऊन तो 2 मिनिटात थांबवला. आणि आपण कशासाठी भांडतो? एक मूर्ख माणूस दारू पिऊन एक स्टेटस ठेवतो आणि त्याच्यावर अख्खं गाव बंद होतं, त्याच्यावर अख्खं शहर बंद होतं. अरे हे सगळे जे मोठे लोक आहेत, तुमच्या समाजामध्ये राहिलेले धर्मगुरू असतील, आमच्या समाजामध्ये असलेले धर्मगुरू असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, हे लोक, हे व्यक्तिमत्व एवढे मोठे आहेत की एखाद्या माणसाच्या चुकीच्या स्टेटसनी त्यांचं कुठल्याही प्रकारचं हनन होत नाही.
जेवढ्या तळूपर्यंत जर आपली बुद्धी भ्रष्ट झाली असेल तर मग मला त्या लोकांना काही सांगायचं नाही. ठेवलं एखाद्या माणसाने स्टेटस, काय फरक पडला? ठेवणाऱ्याला कोणी गावात तरी विचारतं का? त्याच्या घरात तरी विचारतं का? ज्या माणसाला त्याचा पोरगा रोज हटतो तो स्टेटस ठेवून आपला पूर्ण शिर्डी बंद पाडतो, अशा लोकांचा बंदोबस्त आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे, सगळ्या जाती धर्माच्या. मी तुम्हाला सांगतो की आपण काय स्वप्न पाहिलंय की एखाद्या मुस्लिम समाजाच्या बद्दल एखाद्या हिंदू मुलाने जर स्टेटस ठेवलं तर ते स्टेटस काढायला ज्या दिवशी हिंदू समाजाचाच माणूस लावेल त्या दिवशी खरी शिर्डीमध्ये आपण जगतो हे मला विश्वास पटेल. एखाद्या हिंदू समाजाबरोबर स्टेटस ठेवलं असेल, चुकीचं स्टेटस मुस्लिम समाजाच्या मुलांनी ठेवलं तर ते काढायला मुस्लिम समाजाच्याच मुलांनी त्याला भाग पाडलं पाहिजे, तेव्हा आपण खरी शिर्डीचे रहिवासी आहोत. हा जो वाद, हे जे स्वार्थ, हे आपल्याला कुठेच घेऊन जाणार नाही. हे शहर संपल, आपली पिढी संपल, आणि ही गोष्ट आपण कधी होऊ दिली नाही आणि ती यापुढे होऊन देणार नाही. ना याच्या अगोदर घडली आहे, ना याच्या पुढे घडणार आहे. फक्त तुम्ही शांतता धरून चला, कुठलेही नवीन प्रयोग करू नका. कोणाला वाटतं मी असं केलं पाहिजे, कोणाला वाटतं मी तसं केलं पाहिजे. प्रत्येकाला इच्छा असते, राजकीय महत्वाकांक्षा असते, प्रत्येकाला वाटतं मी नगरसेवक झालं पाहिजे. काळजी करू नका. आपण किती नगरसेवक केले अगोदर? संख्या वाढवली, 21 केले. एवढी विधानसभा शांततेत पार पाडा, आपल्याला ती संख्या 40 वर न्यायची आहे. सगळ्यांना उभं करू, ज्याला उभं धावस होऊन द्या. आणि कशासाठी भांडतो आपण? नावापुढे नगरसेवकच लावायचंय ना, का नगराध्यक्ष लावायचंय? ज्याला ज्याला ती इच्छा असेल तुम्ही सांगा, मी उद्यापासून तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून हाक मारतो. अजून काही ज्याला नगरसेवक व्हायचं आपण बोर्डावर जावेद, मला माहिती आहे ना समीर, तू जिथं आहे तिथं कधीच तू नगरसेवक होणार नाही. तू माझ्या बरोबर थांबला तर तुझा बोर्ड नाही नाही. आपण आपलं वैशिष्ट्य काय आहे की आपले लोक प्रत्येक पक्षात आपण ठेवले, हे त्या मुलांना माहिती आहे, तिथल्या विरोधकाला माहिती नाही. मी तुम्हाला सांगतो बापू, या शिर्डीमध्ये जेवढे लोक समोरच्या लोकांच्या गाडीमध्ये बसलेले आहेत ते कधी त्या गाडीतून निघून जातील त्यांना कळणार सुद्धा नाही. ही ताकद सुजय विखे मध्ये आहे. कारण की आपण लोक प्रेमाने मोठे केलेत, आपण लोक प्रेमाने जवळ घेतलेत. कुठली दडपशाही नाही, कुठली धमकी नाही, प्रेमाने लोक मोठे होतात, प्रेमाने संघटन वाढतं, प्रेमाने आपण सगळ्यांना जवळ घेतो. या होणाऱ्या शिर्डीमधल्या थीम पार्क मध्ये, या होणाऱ्या शिर्डी MIDC मध्ये, या होणाऱ्या सावळी येथे जनावरांच्या मेडिकल कॉलेजमध्ये मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या 5 वर्षामध्ये मतदान मागायला जेव्हा येईल तेव्हा एकही सुशिक्षित मुस्लिम समाजाचा तरुण बेरोजगार राहणार नाही, हा शब्द सुजय विखे पाटलाचा आहे.
आपण हे काम करत असताना तुमचं शिक्षण झालंय, तुमचा अधिकार आहे. जसा तुमच्या समाजाचा आहे तसा इतर कुठल्याही समाजाचा आहे. शिर्डीमध्ये असलेला प्रत्येक बेरोजगार ज्याचं शिक्षण झालंय त्याला त्या MIDC मध्ये रोजगार मिळण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून आपण शांततेत घ्या, सगळ्यांनी सण साजरे करा. आता गणपतीची मिरवणूक चालली होती, तिथे काहीतरी थोडाफार गोंधळ झाला. गोंधळ झाला का लगेच आजकाल या सोशल मीडियाने वाटोळ करून टाकले, ते लगेच व्हिडिओ, मग हा झेंडा तो झेंडा, मग एक आसन एक तसं, कशाला करताय सगळ्या गोष्टी? यांनी काय मिळणार आहे? बिचारा गणपती चाललाय 10 दिवसानंतर शांततेत पाण्यामध्ये विसर्जित करून आशीर्वाद देऊन. उद्या तुमचा सण असेल तुम्ही मोठ्याने साजरा करा. मिळून एकामेकाच्या सणामध्ये सहभागी व्हायला शिका. तुमचा सण असेल तर आपल्या लोकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी झालं पाहिजे. आमचा सण असेल तुम्ही सहभागी व्हा. आणि हे सगळं करत आलो आपण, हे सगळं आपण आयुष्यभर केलंय. मग आत्ताच याच मागच्या 3 वर्षामध्ये सगळ्यांना असं वाटतं मी असुरक्षित आहे. ही असुरक्षितता धर्माची नाहीये, ही असुरक्षितता राजकीय आहे. प्रत्येकाला वाटतं जर मी माझ्या लोकांना संरक्षण नाही केलं तर मग मला मतदान पडणार कसं? कोणाला इथं संरक्षणाची गरज नाहीये. एक राधाकृष्ण विखे पुरून उरेल सगळ्यांना, सगळ्यांना सुरक्षित ठेवावं. त्यामुळे कोणाला असं वाटत असेल की मी याचा नेता होतो, मी याचा नेता होतो, कुणी नेते होऊ नका. या नेते होण्यापायी सगळे शिर्डी संपून जाईल. सगळे कार्यकर्ते आहेत, सगळे कार्यकर्ते आहेत, कोणीच नेता नाही. एक उन्नती फाउंडेशनच्या सर्वसामान्य मुलांनी आजपर्यंतच्या इतिहासातला एवढा मोठा मुस्लिम समाजाचा कार्यक्रम घडवून आणला. ना त्या मुलांकडे पद आहेत, ना त्या मुलांना मी कधी पैसे दिले, ना त्या मुलांनी माझ्याकडून काही अपेक्षा ठेवली, पण सर्वसामान्य गोरगरीब माणसाच्या एकाग्रतेमध्ये किती ताकद आहे हे या आजच्या या कार्यक्रमाने या मुलांनी तुम्हाला दाखवून दिले. त्यामुळे आपण सगळ्यांच्या माध्यमातून आज हा होणारा कार्यक्रम हा महाराष्ट्राने पाहावा, हा देशाने पाहावा आणि आजच्या या कार्यक्रमातून एक संदेश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊ द्या की ही विखे पाटलांची नेतृत्वाखाली असलेली संघटना आहे, ही साईबाबांची शिर्डी आहे आणि इथं आम्ही जाती धर्माचं विष कोणालाही पसरू देणार नाही. हा संदेश आपल्याला आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून द्यायचा. कोण निवडून येतं, कोणाचं राजकारण होतं, काय होतं याला काय महत्व नाही. अनेक लोक निवडून येतात, कोणी पडलं, मी पडलो. मी पडल्यानंतर काय लगेच मी रुसून बसलो का? मी पडलो कारण की मी माझ्या तत्वाशी तडजोड केली आणि त्या तडजोडीचा फार मोठा परिणाम मला भोगावा लागला. पण जो सुजय विखे आहे, जर माझ्या आई वडिलांनी मला 12 वर्ष शिक्षण घेऊन या देशातला, या महाराष्ट्रातला सगळ्यात उच्च शिक्षित पुढारी केला असेल तर माझे वाक्य सुद्धा माझ्या शिक्षणाचा झलक त्याच्यामध्ये दिसली पाहिजे. आणि माझं शिक्षण मला सांगतं की यापुढे हा सगळा तमाशा बंद, आपण सगळे एकत्र आहोत आणि कोणाला काय लागतं तुम्ही सांगा आणि काळजी करू नका. नुसतं हे साईबाबाचं पावनभूमीमध्ये होणारं थीम पार्क नव्हे, मी स्वतः पुढच्या 2 वर्षामध्ये या शिर्डीमध्ये माझ्या स्वतःच्या मालकीचं 100 खाटाचं मोफत रुग्णालय सुरू करतोय, ज्यामध्ये गोरगरीब माणूस, कारण की आपण काय म्हटलो, सुरुवात आपल्या ज्यावेळेस घरापासून करायची. ज्या दिवशी मी आलेला प्रत्येक पेशंट फुकट ट्रीटमेंट देईल त्यावेळेला नाही होईल, इथं भेदभाव नाही. आपल्याला सुरुवात करायची. गरिबांचे प्रश्न इतके मोठे आहेत आणि आपण कोणत्या दिशेने जात आहोत, तर त्यामुळे आपण सगळेजण एक राहा, एक दिलानी राहा. कुठलाही वाद होण्यापूर्वी लगेच गोळा होऊ नका. एक तर 2 मुद्दे ठरवून घ्या. तुम्हाला आमचं नेतृत्व मान्य असेल तर ठीक, आणि मान्य असेल तर आम्हाला एक संधी द्या तो प्रश्न सोडवायची, आणि मग जर नाही सुटला तर मग तुम्ही निर्णय घ्यायला मोकळे आहात. पण मला असं वाटत नाही आजपर्यंतच्या प्रत्येक इतिहासामध्ये असा एकही प्रश्न नाही जो नामदार राधाकृष्ण विखे पाटलांकडून सुटला नाही. तो संस्थांच्या कर्मचाऱ्याचा प्रश्न असो, तो गोदावरीचा पाण्याचा प्रश्न असो, तो शिर्डीचा विकास आराखड्याचा प्रश्न असो, शिर्डीच्या साईबाबांचा लेझर शो ऐकू ऐकू लोक थकले. लेझर शो आपण करतोय 40 कोटीचा, संस्थांना जे जमलं नाही ते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी करून दाखवलेला आहे. त्यामुळे असा एकही प्रश्न नाही जो आपल्याकडून सुटणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी शांतता ठेवा, गडबड करू नका. आपण सगळे एक आहोत, एक दिलानी, एक उमेदीनी आजच्या या कार्यक्रमाची नवी सुरुवात आपल्या पुढच्या पिढीसाठी एक दिशा देणारी ठरेल. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर जे प्रेम या समाजाने, या शिर्डी नगरीच्या प्रत्येक नागरिकांनी दाखवलं, महाराष्ट्रामध्ये एकच असा नगर परिषद असेल दिघे साहेब, एकच अशी नगरपंचायत असेल जिथं झालेल्या मतदानापैकी एकूण 90% मतदान एकाच माणसाला पडलं, अशी ही शिर्डी आहे. आणि असं आपलं नेतृत्व आहे. आणि नेतृत्वाचा विश्वास कधी तुटून जाऊन देऊ नका माझ्या मित्रांनो. विश्वास कायम ठेवा. विश्वास ज्या दिवशी तुटेल त्या दिवशी सगळं संपेल. विश्वास कायम ठेवा. साहेब तेच आहेत आणि सुजय विखे तोच आहे. त्यामुळे ना कधी काय बदललंय ना काही काय बदलणार. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने समाजाचे प्रश्न एकत्रितपणे पुढे घेऊन, त्याचा शाळा घेऊन नंतर दवाखाना मेन यांना शाळा इथं संस्थांनी फुकट बांधून टाकली. तर पाठीमागत होतं, कॅमेरा फोकस मध्ये नाही. हा स्वातंत्र्य आपल्याला. एक माझा चांगला मित्र तो मला म्हणतो की पाठीमागाचा फोटो, म्हणजे हे स्वातंत्र्य आपण लोकांना दिलं मन मोकळेपणे, कारण की तो मला मित्र समजतो. हे मला आनंद आहे. आज मी सकाळपासून जवळपास 3000 महिलांमध्ये कार्यक्रम घेतला. महिला कोणी शर्ट ओढते, कोणी प्रश्न मांडते. जेव्हा एखादी महिला तुमचा शर्ट ओढून तुम्हाला प्रश्न सांगते तर तुम्हाला ते भाऊ समजते. हे कमवावं लागतं, हे पैशाने विकत घेतलं शकत नाही. आणि हे आम्ही कमवलंय.
लोकांचं प्रेम कमवलंय, पैशाची आम्हाला गरज नाही. इथं शिर्डीमध्ये ना कधी गुंठेवारी केली, ना कधी प्लॉट पाडले, ना कोणाला बळकवले, ना कोणाच्या पतसंस्थेचं कर्ज घेतलं. पैशाची आम्हाला गरज नाही, आम्ही फक्त प्रेमाचे भुके आहोत. आणि हे प्रेम तुम्ही जोपर्यंत ठेवाल तोपर्यंत या शिर्डीमध्ये साईबाबांच्या आशीर्वादाने विकास सातत्याने चालत राहील. आपण एवढं मोठं स्वागत केलं, सत्कार केला, त्याबद्दल उन्नती फाउंडेशन आणि तमाम मुस्लिम समाज बांधवांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. हे प्रेम आणि ही ऊर्जा पुढच्या भविष्यामध्ये आपल्या सेवेसाठी मला कायम ऊर्जा देत राहील हा विश्वास व्यक्त करतो. परत एकदा आपण सगळेजण बऱ्याच वेळपासून थांबून राहिलात, कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल आपली सगळ्यांची आता नको, बाकी आपण डिस्टर्ब नको करू, लाईन मध्ये असतो मी. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच कायम ठेवाल आणि परत एकदा या मतदारसंघामध्ये साईबाबांच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने परत आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना आपली सेवा करायची संधी द्याल हा विश्वास व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.